माहिती आणि तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज नवी दिल्लीत इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंच्या सुट्या भागांच्या उत्पादन योजनेसाठीच्या मार्गदर्शक सूचना आणि ऑनलाईन पोर्टलचं उद्घाटन केलं. अलीकडेच केंद्र सरकारनं या योजनेला मंजुरी देत त्यासाठी बावीस हजार नऊशे एकोणीस कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या पुरवठा साखळीत भारताला आत्मनिर्भर करण्याच्या हेतूनं ही योजना आखण्यात आली आहे. या दृष्टीनं उद्योगांशी चर्चा करून ही मार्गदर्शक तत्त्व निश्चित करण्यात आली आहेत. एक मे पासून या योजनेसाठी ऑनलाईन नोंदणी करता येईल. देशात गेल्या दहा वर्षात इलेक्ट्रॉनिक उत्पादनात पाच पटीनं तर निर्यातीत सहा पटीनं वाढ झाली असं वैष्णव यांनी सांगितलं. जागतिक दर्जानुसार भारतीय वस्तूंच्या संरचना तयार करण्यासाठी एक वेगळा चमू तयार करावा अशी सूचना त्यांनी केली. या क्षेत्रात भारतात गुंतवणुकीला मोठा वाव असल्याचं ते म्हणाले. त्याशिवाय वैष्णव यांनी इंडिया ए आय अभियानाअंतर्गत देशात ए आय मॉडेलच्या निर्मितीसाठी पहिल्या स्टार्टअपची घोषणा केली. या मॉडेलअंतर्गत सर्व ए I seventy अब्जांपेक्षा अधिक पॅरामीटर्सचा प्रयोग करणार आहे.